महाराष्ट्र राज्यातील कर्तव्य शून्य असणारा भामटा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे है। भार विदान सबे बसून, होता। रम्मी खेलात होता। हे भर विधानसभेमध्ये बसून पत्त्याचा डाव मांडला होता त्या ठिकाणी ऑनलाईन रम्मी खेळत होता आणि हे व्हिडिओ एका आमदाराने ट्विट केल्यानंतर राज्यभर या गोष्टीची वाच्यता झाली आणि कोकाटे परत या संदर्भात खुलासा करण्यासाठी येऊन सांगतो की खालच्या हाऊसमध्ये काय चालू होता हे पाहण्यासाठी मी ते बघत होतो आणि त्यात ते रम्मीचं ॲड आली आणि मी ते स्किप करत होतो असा खोटाडा कर्तव्यशून कृषी मंत्री मानकीराव कोकाटे यांनी तातडीने राजीनामा द्यावा अजित पवार असेल त्या ठिकाणी एकनाथ शिंदे असतील किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील अशा माणसाचा राजीनामा घेणं गरजेचं आहे एकीकडे दिवसाला आठपेक्षा जास्त शेतकरी आजही कर्जाचे पै आत्महत्या करतात आणि हा कोकाटे मध्ये विधानसभेमध्ये बसून त्या ठिकाणी पट्टा पत्त, पत्ताचा डाव मांडतो तर अशा व्यक्तीचा निषेध करण्यासाठी आज प्रहार जनशक्ती पक्ष प्रहार शेतकरी संघटना त्याचबरोबर प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या माध्यमातून सोलापुरात कोकाट्यांचा निषेध करून आ, या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं त्याचबरोबर लातूर येथे सुनील तटकरे यांच्या कार्यक्रमात चाहवा संघटनेचे चा पदाधिकारी निवेदन दिले असताना तिथील राष्ट्रवादीचे काही गुंडांनी त्या चाहवा संघटनेच्या पदाधिकारीला मारहाण करण्यात आली त्या ठिकाणी कोणतरी सूरज चव्हाण नावाचा त्यांचा एक पदाधिकारी आहे तोसुद्धा जोरात मारत होता अरे तुझ्यात जर हिंमत असेल तर या सोलापूरला मारामारी करी कशी असते हे तुला आम्ही प्रहारच्या माध्यमातून दाखवून देऊ पण शेतकरी पुत्राचा जर कुणी हात लावला तर ते आम्ही त्याला सहन करणार नाही त्याला जसं तसं उत्तर देऊ आणि माणिकराव कोकाटेचा जोपर्यंत राजीनामा या राज्य सरकार घेणार नाही तोपर्यंत प्रहार आक्रमकपणे आंदोलन करण्यात येईल आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही पत्त्याचा डाव मांडला येणारा काळ जर माणिकराव कोकाटेचा जर तुम्ही त्या ठिकाणी राजीनामा घेतला नाही तर मानिकराव कोकाटेच्या शासकीय निवासस्थानी हे पत्त्याचं डाव घेऊन जाऊन कोकाटे बरोबर या ठिकाणी जुगार आम्ही प्रहारच्या माध्यमातून त्याचं डाव मांडल्याशिवाय राहणांनी एवढंच सांगतो आणि पुन्हा एकदा सरकारने तातडीने या कर्तव्यशून्य भामट्याचा राजीनामा घ्यावा अन्यथा प्रहार तुमच्याबरोबर गाठ प्रहारशी लक्षात ठेवा